36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
जमीयतुस्सालिहात लिलबनात धावडा येथे गुरुवारी सकाळी 10 वाजता एक महत्त्वपूर्ण मशवरा सभा आयोजित करण्यात आली होती. या सभेत मागील वर्षाचा आढावा घेऊन नवीन शैक्षणिक वर्षासाठी योजना आणि उद्दिष्टांवर सखोल चर्चा करण्यात आली आहे. नवीन उमेद आणि जोमाने मागील वर्षाचा अनुभव ध्यानात घेत आगामी काळासाठी अंमलात आणावयाचे निर्णय घेण्यात आले. नियोजन, अभ्यासक्रम आणि जबाबदाऱ्यांमध्ये महत्त्वपूर्ण बदल करण्यात आलेले आहे, जेणेकरून संस्थेचे शैक्षणिक आणि संस्कारक्षम कार्य अधिक बळकट होईल. जमीयतुस्सालिहात धावडा परिसरातील 100पेक्षा जास्त मुली आणि मोठ्या वयाच्या महिलांसाठी मुअल्लिमात, महिला शिक्षिका यांद्वारे उत्तम धार्मिक शिक्षण देण्यात येते. केवळ 6 वर्षांच्या कालावधीत संस्थेकडे वर्ग आणि मुअल्लिमातांच्या निवासाची सुविधा असलेल्या भूसंपदा विकसित झाली आहे. या मशवरा सभेत धावडा शहरातील अनेक प्रतिष्ठित व्यक्ती सहभागी होत्या. हे संस्थान जमियत ए उलेमा तालुका भोकरदन अर्शद मदनी यांच्या इस्लाहे चळवळीच्या अंतर्गत स्थापन झाले. जमियत ए उलेमा तालुका भोकरदनचे अध्यक्ष मौलाना इम्रान नदवी आणि संस्थेचे मार्गदर्शक मौलाना निशाद अहमद कासमी यांनी या सभेचं नेतृत्व केलंय. सभेच्या प्रारंभी मौलाना निशाद अहमद कासमी यांनी मुलींच्या धार्मिक शिक्षणाची गरज आणि महत्त्व स्पष्ट केले. तसेच संस्थेची स्थापना का करण्यात आली याची कारणे आणि आत्तापर्यंत झालेल्या कार्यांची संक्षिप्त माहिती सादर केली आहे. एजेंडामधील मुद्द्यांवर चर्चा करून सभासदांनी मते घेण्यात आली आहे. अल्लाहच्या फजलाने बहुतेक सर्व निर्णय एकमताने पारित करण्यात आले. यामध्ये संस्थेच्या व्यवस्थापक पदासाठी हाफिज शेख जाकीर साहेब यांच्यावर विश्वास दर्शवण्यात आलाय. तसेच संस्थेच्या हिशेबाच्या बाबतीमध्ये समाधान व्यक्त करण्यात आले. तसेच प्रत्येक महिन्याच्या पहिल्या रविवारी जबाबदारांची बैठक होणार असल्याचं ठरवण्यात आलं. ही संस्था जमियत ए उलेमा तालुका भोकरदन अर्शद मदनीच्या शैक्षणिक बोर्डाचा भाग असल्यामुळे मौलाना इम्रान नदवी साहेब यांची संस्थेचे निरीक्षक नाझीर इरादा म्हणून निवड करण्यात आली आहे. या सभेमध्ये उपस्थित असलेले सदस्य अत्ताउल्लाह सेठ, उमर खान, इलियास खान, जुनैद सौदागर, जिया सेठ, सलीम खान, गफ्फार शेख, जबीउल्लाह खान, हमीद खान, रेहान सय्यद, एजाद खान, वसीम शेख, जमान सय्यद, फैरोज खान, सय्यद अशफाक, सय्यद अकील आणि अनेक मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली आणि देखरेखीखाली ही मशवरा सभा यशस्वीरित्या पार पडली आहे आणि सर्वांनीच एकमताने या मशवऱ्यावर सहमती दर्शवली आहे. न्यूज GN महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी अजहर जफर शेख तडवी, धावडा.